जगद्गुरू श्री संत तुकोबाराय यांचा पालखी सोहळा आज इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी गावामध्ये मुक्कामी आहे आणि जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात जे लाखो भाविक वारकरी जे सहभागी झाले त्या लाखो वारकऱ्यांचं स्वागत या ठिकाणी विड्याच्या पानांनी होतं आहे. जगद्गुरू तुकोबारायांचा पालखी सोहळा ज्यावेळी देहूतून प्रस्थान करतो त्यावेळी देहूतून या निमगाव केतकीपर्यंत येईपर्यंत असं स्वागत आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. एक अनन्य साधारण वेगळ्या पद्धतीचं स्वागत या ठिकाणी होतं. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी हे गाव जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रात नागवेलीच्या पानांच्या पिकवण्याकरता आणि त्या बाजाराकरता प्रसिद्ध आहे. आणि हे जे गावकरी आहेत, शेतकरी आहेत, जे पान उत्पादक शेतकरी आहेत, ते विड्याची पानं वारकऱ्यांना देऊन एक वेगळ्या पद्धतीनं स्वागत करतात. काय नेमकी परंपरा आहे, काय प्रथा आहे आणि किती वर्षाची प्रथा आहे विड्याच्या पानं देऊन वारकऱ्यांचं स्वागत करण्याची?
आमची परंपरापर्यंत आमचं आजोबा पंजोबा आम्ही आणि आमची तिसरी पिढीपर्यंत आतापर्यंत आमची माऊलीची पालखीची, तुकाराम महाराज पालखीची सेवा करण्याची परंपरा आम्हाला परमेश्वराने लाभू दिली. त्याच्यामुळं भविष्यात आमचं घरचं, कुटुंबाचं, परिवाराचं काही नव्हतं, पण काळापासून आमचं सोडत वाढत गेल्यामुळं, ह्या परमेश्वरामुळं आमचं चांगलं होत गेल्यामुळं आम्ही दरवर्षी ही अशीच परंपरा सध्या चालू होत आहे.
तुकोबारायांचा पालखी सोहळा ज्यावेळी निमगाव केतकीमध्ये दाखल होतो त्यावेळी तुम्हाला गावकऱ्यांची नेमकी धारणा काय असते, तुम्ही या पद्धतीनं स्वागत करता?
जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी निमगाव केतकी आल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने त्या ठिकाणी निमगाव केतकीकर त्या पालखीचं स्वागत करतात. परंतु विड्याच्या पाण्या वाटण्यामागचा विषय असा की आमच्या आजोबापासून ह्या पानांचा व्यवसाय, पानाची शेती आमची आहे, परंतु प्रदूषणाच्या काळामुळे पानाची शेती कमी होत चाललेली आहे. निमगाव केतकी हे गाव विड्याच्या पानासाठी महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. त्याची ती एक ओळख अजून दृढ व्हावी या हेतूने आम्ही सर्व ग्रामस्थ शेतकरी बांधव या ठिकाणी विड्याच्या पानांचं वाटप करीत आहोत.
तर आपण पाहतो की एक वेगळी धारणा आणि वेगळ्या पद्धतीचं स्वागत या ठिकाणी पाहायला मिळतं. तुकोबारायांचा पालखी सोहळा ज्यावेळी देहूतून प्रस्थान करतो, जवळपास 230 किलोमीटरचं अंतर जे आहे ते तुकोबारायाच्या पालखी सोहळ्याचं, त्यापैकी अर्धा अंतर जे आहे ते इंदापूरपर्यंत कापलं जातं. आणि देहूतून प्रस्थान झाल्यापासून वारकऱ्यांचं स्वागत जे आहे ते वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी होत असतं. कोण पाहुणचार करतो, कोण गोडधोड करतो, या सर्व गोष्टी होतात. मात्र विड्याच्या पानाने स्वागत करणारं निमगाव केतकी हे एकमेव गाव आहे आणि जे गाव पश्चिम महाराष्ट्रात नागवेलीच्या पानांसाठी प्रसिद्ध आहे. देवाराखुंडे, NDTV Marathi, Nimgaon Ketaki, Indapur.